आमच्या वजनानं हजारो भार सोनं राज्यात आहे. राज्य दिलं त्या दिवशी सोनं आलंय. ज्या दिवशी राज्य दिलंस ना त्या ती राज्यातली संपत्ती आली, तुला 3.5 भार सोनं वेगळं द्यावं लागेल. ठीक आहे महाराज, देऊन टाकतो. राजांनी स्वतःच्या डोक्यावर गवताची पेंडी घेतली, पत्नीच्या डोक्यावर गवताची पेंडी दिली, मुलाच्या डोक्यावर गवताची पेंडी दिली. 11 वर्षाचा मुलगा होता. आणि असे बाजारात उभे राहिले. पूर्वीच्या काळात डोक्यावर गवताची पेंडी घेतली याचा अर्थ असा होतोय की मी तुमच्या इथं काम करण्यासाठी तयार आहे.
येन तृणाभवं शिरसा जायते कर्मान् विखन्मखा दास्यत्वं त्वं ग्रहे प्राप्तरस्तुन्ममां तृणां शिरसाधिजायते.
शास्त्राचा पुरावा आहे, हे काही गांजा कसनं लिहिलेलं नाही. डोक्यावर गवताची पेंडी राजानं घेतल्याबरोबर एक व्यक्ती बाजारात आला, आहे काम करण्यासाठी तयार आहेस? हो, मसनवाटा सांभाळायचा आहे. काय हरकत नाही, सांभाळतो तुमचा मसनवाटा. काय घेशील? 2 भार सोनं पाहिजे. देऊन टाक. मसनवाटा सांभाळायला तो राजा सार्वभौम राजा, सूर्यवंशातला राजा, राजा हरिश्चंद्र. किती इमानदार होते सूर्यवंशातले लोक. पहा पुढे देऊन टाकलं. आता 1.5 भार सोनं द्यायचं राहिले. समोर गेल्याच्या नंतर राजाची पत्नी आहे, त्या बाईकडे बघितलं बऱ्याच लोकांनी, पण सगळ्या लोकांनी विचार केला हिचं सौंदर्य इतकं सुंदर आहे, चंद्राच्या शीतल प्रकाशाला लाजवती, सूर्याच्या तेजस्वी प्रकाशाला लाजवतील, ही आपल्या इथं काम काय करील? हिला कापूस खुरपायला न्यावा आणि कापसा मवा पडाय, मवेनं हिचा अंग खाजवा, ही 150चा कापूस खुरपीन आणि 2000चा दवाखाना लागल, मग ही न्यायचीच कशाला? कोणीच नेत नव्हतं. पण पुढे पितृपंधरवाडा होता. आता श्रावण संपला की भाद्रपद, आणि भाद्रपदामध्ये 15 दिवस पितृपंधरवाड्याचे असतात. आणि त्या पितृपंधरवाड्यामध्ये दर्भाची गरज असते. दर्भ, पिंड तर्पण करण्यासाठी दर्भ लागतो. दर्भ दर्भ म्हणजे ऐकायला असं जरी नाविन्य वाटलं असेल, पण दर्भ काय अशी दुर्मिळ वस्तू नाही, आपल्या नादाडाला भेटती. दर्भ म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे मोळ. पोळ्याच्या दिवशी लागतो बैलाचा खांदा मळायला मोळ, आणि या दर्भाच्याच अंगठ्या असतात त्या दिवशी पूजा करताना वगैरे वगैरे. हे दर्भ ऐकण्यासाठी एक व्यक्ती आला.
त्यानं पाहिलं बाई ओळखल्यासारखी ओळखीची दिसते, पण त्याच्या मनात शंका आहे, जी बाई मी बघतोय ती बाई राजाची पत्नी आशीच्यासारखी दिसती आणि ती राजाचीच पत्नी म्हणावा तर बाजारात कस काय? हजारो दास आहेत तिच्याकडे काम करायला, तिला बाजारात यायची काय गरज आहे? पण त्याला राहवलं नाही. त्यानं तो बगलात दर्भाची पेंढी असताना समोर आला, बाई काम करण्यासाठी तयार आहे. त्याच्या मनात एक भाव होता, एवढी मोठी सुंदर स्त्री एखाद्या नालायक व्यक्तीच्या घरी काम करण्यासाठी गेली, त्याच्या अंतकरणात जर पाप आलं तर हिचं जीवन माती जाईल, अशी भावना त्या व्यक्तीची होती. तो साधू होता, नामधारक होता, नामनिष्ठ होता. त्याने सहज विचारलं, आईसाहेब आपण कोण? त्या बाईनं गवताची पेंढी डोक्यावरची खाली टेकली आणि त्या व्यक्तीला प्रणाम केला. महाराज मला ओळखत नाहीत? सूर्यवंशातले राजे किती इमानदार, मग कळल तुम्हाला. भगवान प्रभू रामचंद्राचा मारुतीरायाला संवाद आहे. अरे आमच्या राज्यामध्ये सूर्यवंशात खोटं कोणीच बोलत नाही, किती इमानदार याच्यावर कळल तुम्हाला. मला ओळखलं नाही महाराज? आईसाहेब चेहरा ओळखीचा वाटते पण लक्षात येत नाही. महाराज तुम्ही आमच्याकडे देवकर्म करण्यासाठी आल्याच्या नंतर तुम्ही देवकर्म करायचात आणि मी तुम्हाला सुभर सोनं दान द्यायचे. मी तुम्हाला सुपभर सोनं दान द्यायचे. ती गहू देत नव्हती, ती ज्वारी देत नव्हती, ती सुपात बसली इतकं सोनं त्या व्यक्तीला देत होती. दर्भाची पेंडी खाली टाकली आणि कपाळाचा घाम पुशीत तो व्यक्ती परी बसला. हे जगन्निवासा, अरे ज्या बाईनं मला सत्यकर्म केल्याच्या नंतर, देवकर्म केल्याच्या नंतर सुभर सोनं द्यावं, तिला बाजारात स्वतःच्या दुसऱ्याची तर काम करण्याची वेळ काय यावी? आईसाहेब का घडलेला वृत्तांत सांगितला. आईसाहेब अर्धा घंटा कोणाला हो म्हणू नका. आईसाहेब अर्धा घंटा कोणाची तर कामाला जाईल असं हो म्हणू नका, मी अर्ध्या तासात परत येतो. पळत व्यक्ती घरी गेला आणि पत्नीला सांगितलं, लक्ष्मी, ज्या घराण्यामुळं आपला संसार सोन्याचा झालाय, ज्या घराण्यामुळे आपल्या घरात गावरान तुपातली पदार्थ खातो, ज्या घराण्यामुळे आपल्याकडे सगळी चणचण चालू आहे, अशा घराण्यातल्या बाईला दुसऱ्याची तर काम करायची वेळ आली. प्रिये लक्ष्मी, मी एक विनंती करतो, एखाद्या नालायक माणसाच्या घरी काम करण्यासाठी जाण्यापेक्षा जिनं आपल्यावर लेकरासारखी कृपा केली, माईसारखं प्रेम केले, त्या बाईला आपल्याकडे आणू द्या. बाई तयार. काय द्यावं लागेल बाई? एवढं एवढं सोनं. त्या व्यक्तीच्या पत्नीनं सांगितलं, मालक हे सोनं आपल्याला जिनं दिले तिला सोडण्यासाठी द्यायला काहीच हरकत नाही, उपकाराची फेड उपकारानं करावी. देऊन टाकलं.
काम काय काय करत आल? बाईनं सांगितलं तुम्ही सांगताल नैतिका यतो जायते क्रियाम तत्राम निषेधे सनिद्धा यत कर्मणाम यज्जायते. याचा अर्थ सांगू तुम्हाला, नैतिक कामाच्या परिच्छेदाचा हा भाग सोडून बाकी सांगताल ते काम करेल. माझ्या शरीराचं आचरण शाबूत ठेवीन. काय स्त्री आहे भारताची, काय गोडवा असेल या भारत देशाच्या स्त्रीमध्ये. महाराज माझं आचरण शाबूत ठेवीन. हे आचरण शाबूत ठेवण्यासाठी जे काम त्यासता येईल फक्त तितकंच ते येईल, बाकी तुम्ही सांगताल ते काम करीन. तोही माणूस निष्ठावंत होता. त्यानं सांगितलं, आई साहेब फक्त आमचं देवघर सारवायचं, काम तर द्यावं लागेल काय, फक्त देवघर सारवायचं. वडील विकले, आई विकली, मुलगा ऐकायचा राहिलाय. किती इमानदार लोक आहे. देऊन टाकलं ते सोनं. समोरच्या व्यक्तीनं मसनवाटा सांभाळण्यासाठी राजा हरिश्चंद्राला विकत घेतलं, त्यानंही सोनं आणून टाकलं. एका व्यक्तीनं तारामतीला विकत घेतलं, त्यानंही सोनं आणून टाकलं. त्या समोरच्या व्यक्तीने सांगितलं, बाईसाहेब चला आता ऊन फार लागतंय, चला तुम्ही. बाईने सांगितलं, एकदा मालकाचं दर्शन घेऊन येऊ द्या. मालकाचं दर्शन, तारामतीनं हरिश्चंद्र राजाचं दर्शन घेतलं. स्वामी तुम्ही केलेला परमार्थ माझ्या कामी आला, तुम्ही केलेलं दातृत्व माझ्या कामी आलं, मला एका चांगल्या व्यक्तीनं फक्त देवघर सारवण्यासाठी नेलंय. ठीक आहे तारामती जा. हरिश्चंद्रानं सांगितलं, तारामती तुला सूर्यवंशाची शपथ आहे, तुझ्या मालकाला देवापेक्षा मोठं समजते, त्या हरिश्चंद्र राजाची शपथ आहे, ज्याचा मोबदला घेतलाय त्याचं घरी व्यवस्थित सारव. येते धनी. समोरच्या व्यक्तीची पत्नी पाठीमागं चालत होती, तो पुढे चालत होता आणि त्याच्या पत्नीच्या पाठीमागं तारामती चालत होती. ती समोरची व्यक्ती वडाच्या झाडाच्या पलीकडे गेली असेल, त्याची पत्नी माझ्यापर्यंत असेल आणि तारामती आईसाहेब अजून 100 फूट पाठीमागं असतील. सूर्यवंशातले राजे किती इमानदार आहेत याच्यावर कळ सांगतोय तुम्हाला. ब्राह्मणाने पाठीमागं फिरून पाहिलं, त्या साधूने आपली पत्नी दुरेने आपल्या पत्नीच्या फार पाठीमागं राजा हरिश्चंद्राची पत्नी, तो वापस आला. पत्नीच्या जवळ येऊन पत्नीला वापस फिरवलं आणि तारामतीच्या जवळ गेले आणि सांगितलं, आईसाहेब तुम्हाला काम करण्याचा आमच्या इथं कंटाळा येत असेल, भगवंताची शपथ घेऊन सांगतो, पोटच्या मुली इतकं तुम्हाला गोड सांभाळील.
पण तुम्ही आमच्या घरी येण्यासाठी अनुमान करू नका. एखाद्या नालायक माणसाच्या घरी राजाची पत्नी नीच काम करण्यासाठी जाऊ नये, हेच माझा उद्देश आहे. म्हणून तुम्ही माझ्या देवघरात कायमस्वरूपी भगवंताचं चिंतन करीत बसा. मी देवाला जो नैवेद्य अर्पण करील तोच तुम्हाला अर्पण करील, पण माझ्याकडे प्रसन्नपणानं चला. हरिश्चंद्र राजाची पत्नी तारामती खाली बसली आणि तिने सांगितलं, महाराज मी नुसतं सारवण्यासाठी नाही, तुम्ही शेण काढायला लावलं तरी मी शेण काढील, तुम्ही शेतातलं काम करायला लावलं तरी मी ते काम करील, दोन्ही भांडी सडा सर्व सर्व करील. दुःख एका गोष्टीच आहे, गाय तुमच्या घरी येते आणि वासरू मात्र तिचं तिथं थांबलंय. महाराज माझा 11 वर्षाचा मुलगा, माझा 11 वर्षाचा एकुलता एक बाळ, त्याचा पिता मसनवाटा सांभाळायला जातोय. मी तुमच्याकडे आनंदाचे लाडू खायला येते, पण माझा 11 वर्षाचा बालक, माझं पारस, या गाईचं वासरू मात्र एखाद्याच्या घरी जर गेलं तर त्याचं जीवन मातीत जाईल आणि त्याला सोडून मला यावंच वाटत नाही. त्या व्यक्तीच्या पत्नीनं सांगितलं, धनी आपण एवढं काही जे जगतोय का याच व्यक्तीच्या जीवावर जगतोय, आपण या बाईची नीच्या लेकराची ताटातूट करू नका. पुन्हा ठरलेलं सोनं देऊन टाकलं आणि रोहिदासाला सोडून घेतलं. आईनं कडकडाट मिठी मारली, बाळा तुझ्या बाबानं केलेलं पुण्य आपल्या पाठीमागं आलं, दोघांना चांगल्या व्यक्तीच्या घरी जाण्याचा योग आला, पण तुझ्या बाबाला मात्र मशानभूमी सांभाळायचा योग आहे. चलावं आपण. चार पावलं चालल्याच्या नंतर बाईच्या लक्षात आलं, बाळा अरे मी निघताना तुझ्या बाबांचं दर्शन घेतलं होतं, तुझे पिता आहेत, एकदा निघता निघता तू सुद्धा तुझ्या बाबांचं दर्शन घे. 11 वर्षाचा रोहिदास आपल्या वडिलांकडे हरिश्चंद्राकडे जातो आणि वडिलाच्या पायावर डोकं ठेवतो. त्यावेळेला हरिश्चंद्राच्या डोळ्यातून पाणी येते आणि मग रोहिदासाने विचारलं, बाबा रडता तुम्ही? अरे काम करायची वेळ आली म्हणून रडत नाही रे, दुःख एकाच गोष्टीचं वाटतंय, तुझी आणि माझी ताटातूट होते, तुला तुझ्या पित्याची शपथ आहे, तू सूर्यवंशातला राजकुमार आहे, जीव गेला तरी हरकत नाही, पण ठरलेलं काम मात्र तू करायचे. हे सूर्यवंशातले राजे होते, हे सूर्यवंशातले. मारुतीरायाला प्रभू रामचंद्र सांगतात, हनुमंता या सूर्यवंशात जन्माला आली राजे इतके अधिकारी आहेत. मी शब्द दिलाय सकाळी 8ला राज्याभिषेकाची तयारी होईल. आता कसा शब्द पाळायचा? प्रभू काळजी करू नका. शतमुखी रावण मारायचा, अरे त्याला मारणं इतकं सोपं आहे का? अरे 10 तोंडाचा रावण मारण्यासाठी 18 पद्म वानर 72 कोटी रीत 56 कोटी गोलांगोळ एवढ्या मोठी सुवेळेच्या ठिकाणी युद्ध करावं लागलं. हा 100 तोंडाचा रावण मरणं इतकं सोपं आहे का? तुम्ही काळजी करू नका प्रभू. अरे काय काळजी करायची? उद्या द्वादशी, द्वादशी साधन द्वादशी, आणि एकादशीपेक्षा साधन द्वादशीचं व्रत जरा कठीण असते. काहीला माहित नसेल साधन द्वादशी. लोक म्हणते द्वादशीचं व्रत काय कठीण आहे, स्वयंपाक झाला की कचून हाणायचं.
सुटली द्वादश. तशी नाही रे सोमळ्या बैंगाण्या, साधन द्वादशी त्याला म्हणतात. सूर्याचं किरण पडणे आणि वदनी कवळ घेता याला साधन द्वादशी म्हणायचं. साधन साधन द्वादशी. साधन द्वादशी करायची असेल तर बायको ताब्यात लागती कैलास बुवा. बायको जर 8ला उठणारी असेल सूर्यवंशी तर तिच्या मालकानं साधन द्वादश नाही धरायची, त्यानं खायवार धरायचा, जवा झालं तवा. बघा ही साधन द्वादशी आहे, साधन द्वादशी. आणि ती सकाळी सूर्योदयाला सोडायला लागते. आपण मारून कधी यायचं देवा, तुम्ही काळजी करू नका, बसा खांद्यावर मारुती आहे. तुकोबाराय का शरण जातात? आता मुद्दा येतो. दोन्ही मुद्दे पाहिले तुम्ही. या सूर्यवंशातले लोक किती अधिकारी आहेत आणि मारुतीराय किती अधिकारी आहेत, हाही मुद्दा आपण बघा. खांद्यावर प्रभू रामचंद्राला घेतलं आणि शतमुखी रावणाच्या नगरीमध्ये संदेशी काही शकंदात त्याला का ब्रेकर बघायचे का रस्त्याचं काम चालू आहे का खड्डे बघायचे का पुलावून पाणी चाललंय, काहीच नाही, का पेट्रोल भरायचे का डिझेल भरायचे का ड्रायव्हर बघायचा, काय नाही, संदेशी तिथं झालं युद्ध सुरू. ते खडबडूनच उठलं रामप्रभू आल्याबरोबर. अंगात कपडे नाहीत काय नाहीत, उघडून भोप ते शतमुखी झालं सुरू युद्धाला. पण त्याला एक आनंद होता की त्याला माणसाच्या हातानं मरण नव्हतं, हा त्याला मोठा आनंद होता. आणि आपल्याला मारण्यासाठी माणूस आलाय. नाना प्रयत्न केले प्रभू रामचंद्रानं, पण शतमुखी रावणाला काहीच होत नव्हतं. उलट जगाच्या मालकाच्या जिकून तिकून रक्त वाहत होतं. खाली वाकून म्हणले, हनुमंत कसं रे? काय नाही म्हणले, आता तुमचं मोह काय खरं नाही. तितक्यात आकाशवाणी झाली आणि तिने सांगितलं, प्रभू या शतमुखी रावणाला मरण आदिशक्तीच्या हातानं, लक्ष्मीच्या हातानं, स्त्रीच्या हातानं मरण आहे. भगवंत खाली वागतात आणि मारुतीरायाच्या कानात सांगतात, हनुमंत वेळ फार थोडा आहे आणि एवढ्या वेळात सीता आणता येईल का? यानं गडबड केली. प्रभू रामचंद्राला उतरलं खाली, म्हणले मी येऊस तर कसं तरी प्राण शाबीत ठेवा, मी आईसाहेबाला घेऊन येतो. दम धरायला पाहिजे होती, देवालाच घेऊन जायला पाहिजे होतं. पण हे तिथे गेल्यावर लक्षात आलं, आपण सीतेला न्यायला आलो तर आपण संन्याशी आहेत. संन्याशी बाईचा मुराळी कसा, कसं शक्य आहे? संन्याशाला न्यायला 19 फुटाच्या आत आपण स्त्रीला जवळ येऊ दिलं नाही, आणि आता सीतेला तिथं घेऊन जायचं, त्या अर्थी खांद्यावर घेऊन जावं, करावं काय? पण बुद्धिमतान वरिष्ठम, मारुतीरायासारखी सखोल चातुर्याची बुद्धी फक्त मारुतीरायाकडेच होती. मारुतीरायाने विचार केला, स्त्रीला स्पर्श करायचा नाही, काम तर झालं पाहिजे. ज्या वाड्यात आईसाहेब राहत होत्या त्याच वाड्याला शेपटीचा येडा घातला आणि वाडाच उचलला.
वाडाच. आपल्याला फक्त द्रोणागिरी उचललं इतकंच माहिती आहे. वाडाच उचलला, वाडाच वाडाच घेतला हातावर. तिथं पोचल्याच्या नंतर प्रभू रामचंद्रानं सांगितलं, हनुमंता अरे त्यावेळेला लक्ष्मणाला शक्ती लागली म्हणून पर्वत आणायला पाठील, तर आता तुला सीता आणायला पाठील, पर्वत कशाला आणला? म्हणजे पर्वत नाही प्रभू, तुमचा वाडा आहे. अरे बाप, म्हणजे वाडा आणला. हो. सीतेला का नाही आणलंस तो खांद्या? म्हणले मग मला सीताच खांद्यावर घेता येत होती तर मग लग्नच नसतं केलं का? मी यायच्या लांब आहे म्हणून गाव गेले हनुमान बार, तरी माझ्या मुंडक्यावर हळद कुंकू टाकायल्यात. बायकायला मारुती म्हणजे काय असा वड्याला गावसाल्याला देव वाटतो का काय माहित. लुचून घ्यायची येळ मग काय काय बायाची लुचून घ्यायची. मी सांगितल्यावर जरसं काय ऐकल्या आणि तुम्हाला नीट करण्यासाठीच मला विश्वाच्या मालकानं पाठवले. हिजाबात राहत जा. मारुतीरायला बाईनं दुरून नमस्कार करायचा, दुरून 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 नमस्कार करायचा. काय तुम्ही त्याला हात लावायची गरज नाही, तुम्ही लांबून नमस्कार करायचा त्याला. तुम्ही लांबून पाया पडले तरी खूप चांगलं. मी कधी कधी सकाळी स्नान झालं तर मारुतीरायला उदबत्ती घेऊन जातो, त्याच वेळेला मारुतीरायला स्पर्श करतो. एरवी किती बी मारुतीरायचं दर्शन घेतो, पण 2-2.5 फुटाच्या अंतरावूनच. का? आपण त्याला स्पर्श करण्याच्या लायकीचे माणसं नाहीत, आपण त्या योग्यतेचे नाही. ते फार तेजस्वी आहे, फार तेजस्वी, एवढं तेज आहे, एवढं तेज आहे की विश्वाच्या मालकाचा प्राण मारुतीराय आहेत. विठाला विठाला. उठव हनुमंता, तुम्ही हाक मारा प्रभू. सीते आले प्रभू. भगवंतांनी सांगितलं जरा हिशोबाने, दार उघड्याच्या नंतर हजारो फूट खाली खोलदरी आहे. दार उघड्याबरोबर पाहिलं तर रक्तामासाचा पोर होता. प्रभू काय हे खडग घेऊन ते रावण मार. हातात खडग दिलं आणि शतमुखी रावणाचा शेवट केला. आनंदाचा सुस्कार सोडा. ब्रह्मांडाचा मालक सीताई साहेब मारुतीरायनं अयोध्येत आणून ठेवले. भगवंताचं स्नान आटपलं आणि सकाळी 7:03 जगाचा मालक द्वादश सोडतोय, द्वादश द्वादश सोडतोय. साधन द्वादशीचं व्रत सोडत असताना पात्रात जेवढं अन्न आहे त्याच्या 5-4 पटीनं पात्रात देवाच्या डोळ्यातलं पाणी पडत होतं, पाणी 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 पडत होतं, पाणी पडत होतं. सुमंतानं विचारलं, प्रभू पात्रात जेवढी भाजी आहे, जेवढं वरण आहे, जेवढा भात आहे, जेवढी पोळी आहे, याच्या काही पटीनं पात्रात तुमच्या डोळ्यातलं पाणी पडलंय का?
जगाच्या मालकाने सुमंताला सांगितलं, सुमंता हे अन्न खाण्याची संधीच हनुमंतानं दिली. जर मारुतीनं रात्री आमच्यावर कृपा केली नसती, शतमुखी रावण नसता मारला गेला तर जीवनभर अन्न नसतं खाता आलं, देह समर्पित करावा लागला असता, कारण सूर्यवंशातला मी खोटारडा राजा ठरलो असतो. याची कृपा आहे, याची कृपा आहे. निरोप पाठीला विभीषण राज्याभिषेक सुरू करा. विभीषण राजा झाला आणि प्रशस्ती समन्वयाचं एक पत्र जगाच्या मालकाला पाठवलं, प्रभू तुमच्या कृपेने मी पुन्हा लंकेचा राजा झालो. भगवंतानं त्या पत्राच्या पाठीमागं दुसरं लिहून पाठवलं, माझ्या कृपेने नाही, तू हनुमंतरायाच्या कृपेने राजा झालास, मारुतीरायाच्या कृपेने. दृष्टांत संपला. कल्पना करा, शतमुखी रावण जर मेला नसता तर प्रभू रामचंद्र सूर्यवंशातले एक नंबरचे खोटे राजा ठरले असते. सूर्यवंशातला एक नंबरचा खोटारडा राम ठरला असता. जगाच्या मालकाचा शब्द सत्य व्हावा याच्या पाठीमागं मारुतीरायाची शक्ती होती. आणि प्रभू रामचंद्र म्हणजे विटेवरचा मालक हे विष्णूचा अवतार. कल्पना करा, तुकोबाराय ज्या विटेवरच्या मालकाचं भजन करत असतो तोच विटेवरचा मालक म्हणजे प्रभू रामचंद्र आहे. तुकोबाराय म्हणतात, माझ्या मालकाला प्राणदान, माझ्या मालकाला प्रतिष्ठादान, माझ्या मालकाला अन्नदान आणि माझ्या मालकाला सूर्यवंशातला सत्यवादी राजा सत्यत्वात आणण्याचं बळ जर कोणी दिलं असेल तर ते मारुतीरायनं. तुकोबाराय म्हणतात, मी ज्या देवाचं भजन करतो त्या देवाला सत्यत्वाचं बळ देणारा हनुमंत आहे. म्हणून माझ्या मालकाला सत्यत्वाचं बळ देणारा जो हनुमंत, त्या हनुमंताला शरण शरण जे हनुमंता,
शरण शरण जय हनुमंता,
शरण शरण जे हनुमंता,
शरण शरण जय हनुमंता.
तुम्हा
तुम्हाला रामदूता, तुम्हाला रामदूता, तुम्हाला रामदूता, रामदूता, तुम्हाला रामदूता, तुम्हाला रामदूता. शरण शरण जय हनुमंता. शरण शरण जय हनुमंता.
शरण शरण जी हनुमंता. शरण शरण जी हनुमंता. शरण शरण जी हनुमंता. शरण शरण जी हनुमंता तुम्हाला रामदूता. शरण शरण जी हनुमंता तुम्हाला रामदूता. तुम्हाला रामदूता.
मी ज्या भगवंताचं भजन करतो तुकोबाराय म्हणतात त्या जगाच्या मालकाला गोड अशा प्रकारचं श्रद्धेची पूर्तता देणारे मारुतीराय आहेत, म्हणून शरण शरण जे हनुमंता. एकदा युद्धप्रसंग चालू होता, माणसं गोड आहेत कैलास भाऊ. मी अशी कल्पना केली ती माऊलीला राहताना रस्त्यानं म्हटलं आज उघाडीचा दिवस आहे, फवारे जण चालू आहेत, खुरपणं चालू आहेत, यावर्षी पीक पाणी पाणी नसू द्या विहिरीला, पण पीक पाणी बरं आहे, पडेल आपल्याला मारुतीरायाच्या कृपेनं. तो शंकराचाच अवतार आहे आणि पाऊस पाडणं शंकराच्या हातातच आहे, आपण त्या मारुतीरायालाच प्रार्थना करू असं मला वाटत होतं की माणसं मोजके येतील. पण इथं आल्यावर कळालं की मारुतीरायाचं अधिष्ठान किती जाज्वल्य आणि कार्यक्रम करणारी माणसं किती गोड आहेत. अहो, एखाद्या राजकीय पुढाऱ्याचा कार्यक्रम असेल, माणसं वाहन